Lavani महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा एक विलक्षण आणि तेवढाच अविभाज्य भाग. पण लावणी पुन्हा एकदा बदनाम होण्याच्या मार्गावर आहे. अश्लीलतेच्या नावावर तमाशा आणि लावणी कलावंतांनी अक्षरशः कळस गाठलाय आणि म्हणूनच लावणीच्या अश्लीलतेवर गेल्या काही महिन्यांपासून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तमाशा क्षेत्रात ज्यांचं नाव अतिशय आदरानं घेतलं जातं ते ज्येष्ठ तमाशा कलावंत Raghuveer Khedkar यांनीच लावणीतल्या अश्लीलतेवर आता भाष्य केलंय. नमस्कार, मी Raghuveer Khedkar. मला हे सांगायला अतिशय वाईट वाटतंय की तमाशा सृष्टीतील अनेक तमाशे पूर्णपणे अश्लीलतेकडे झुकलेत. अश्लील हावभाव आणि अंगविक्षेप यामुळं रसिक मायबाप जरी तमाशाकडे आकर्षित होत असले तरी आपण काय करायचं हे आपल्याला ठरवायला हवं. आपण जर नागडे नाचलो तर समोरच्या प्रेक्षकांना चेव चढेलच, पण नागडं नाचायचं की नाही हे आपल्याला ठरवायला हवं. गेले काही दिवस मी यूट्यूबवर अनेक तमाशा फडमालकांचे कार्यक्रम बघतोय आणि हे कार्यक्रम बघताना एक तमासगीर असल्याची मला आता लाज वाटायला लागली आहे. खरं तर तमाशामध्ये कोणताही कार्यक्रम सादर करताना त्यात अश्लीलता येणार नाही याची जबाबदारी प्रत्येक फडमालकानं आणि कलावंतांनी घ्यायला हवी. मात्र दिवसेंदिवस तमाशातील अश्लीलता वाढत चालल्याचं दिसून येत आहे. हे येणाऱ्या काळासाठी अत्यंत वाईट असणार आहे. सध्या टी व्हीवर अनेक कॉमेडी शो यशस्वीपणे सुरू आहेत. प्रेक्षक पोट धरून हसतायत. म्हणजे सध्याच्या ट्रेंडनुसार लोकांना निखळ विनोद प्रचंड आवडतोय. मग असं असताना आपण तमासगीर माणसं अश्लीलतेकडे का वळतोय हेच कळत नाही. वास्तविक विनोद निर्मिती हे तमाशाचं सगळ्यात महत्त्वाचं अंग आहे. त्यामुळं तमाशा फडातील विनोदवीरांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी चित्रविचित्र अंगविक्षेप आणि अश्लीलता सोडून द्यावी, अन्यथा त्याचा खूप मोठा फटका आपल्याला बसू शकेल. तमाशा सृष्टीमध्ये सुरू असलेला हा धिंगाणा आता पाहवत नाही. माझं बोलणं ज्या तमासगिरांना पटत नसेल ते माझेच नाही तर तमाम तमाशा रसिकांचे दुश्मन आहेत असं मी समजेन. एक सामान्य तमाशा कलावंत म्हणून मी सगळ्यांना ही विनंती करतोय, माझ्याही तमाशात काही चुकीचं दिसत असेल तर मला सांगा, मी त्यात नक्की सुधारणा करेन. आपण समाजाचे देणेदार आहोत. समाज सुधारण्याची आपल्यावर जबाबदारी आहे, त्यामुळे ही जबाबदारी सोडून देता येणार नाही. अन्यथा हा समाज तुम्हा आम्हाला कधीच माफ करणार नाही. आपला एक लोककलावंत Raghuveer Khedkar.